बोलठाणे येथे झालेल्या धाडसी चोरी सत्राच्या निषेधार्थ शुक्रवारी बंद. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथे दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी पहाटेच्या सुमारास दोन सुवर्ण अलंकाराचे दुकानाचे शहर शटर वाकवून आणि तीन इतर राहते घराची कडीकुंडी तोडून चोरी झाली असून या झालेल्या धाडसी चोरी सत्राच्या विरोधात दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी बंद पाळण्यात येणार आहे. बोलठाण येथे झालेल्या झाशी चोरी सत्राच्या विरोधामध्ये संपूर्ण गावकरी व व्यापारी बंधूच्या विनंतीनुसार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी सकाळपासून संपूर्ण बंदची हाक देण्यात आली. तरी प्रशासन याची नोंद घेईल. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी पहाटेच्या सुमारास सराफ दुकानदार व गावातील चार ते पाच घरातील धाडसी चोरीच्या निषेधार्थ गावकरी तसेच संपूर्ण व्यापारी बंधू यांच्या विनंतीनुसार शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बंद पाळण्यात येणार आहे. तरी या बंदमध्ये सर्व गावकरी व परिसरातील नागरिक आणि व्यापारी बंधू असणार आहेत. तरी सर्व दुकानदार, व्यापारी बांधवांनी याची नोंद घ्यावी अशी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मुक्ताराम बागुल, नांदगाव.